शिक्षक बांधवांनो, आवाज येतोय का माझा? चला पटकन कमेंट करा. चला, काही तांत्रिक स्वर माझा आवाज येत असेल तर कृपया कमेंट करा. महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षक बांधवांचे आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला, आवाज क्लिअर येतोय? परत एकदा महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघा बांधवांनो, दोन हजार बावीस नंतर खऱ्या अर्थाने बऱ्यापैकी आता महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना असं वाटू लागलेलं आहे की जो हक्काचा पगार मिळायला पाहिजे होता, परंतु तो काही कारणास्तव म्हणजे आपल्यामध्येच एकी नसलेल्या कारणामुळे तो काय होत आहे बांधवांनो, पुढे पुढे जात आहे. तुम्ही काल बघितलं असेल, बच्चू भाऊ कडू माजी मंत्री आहेत ते आणि शिक्षकाच्या आणि अनेक काय म्हणू आपण त्याला जे काही वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी ते उपोषणाला बसले होते. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, परंतु बच्चू भाऊने ज्या पद्धतीने बांधवांनो ते सर्व वेगवेगळ्या घटकांना एकत्रित करून त्या आंदोलनामध्ये ते सरकारच्या विरोधात खडे टाकले, तर सरकारला नमावं लागलं बांधवांनो आणि त्यांना लेखी स्वरूपात काय द्यावं लागलं, लिहून द्यावं लागलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना सहा हजार रुपये निधी देऊ, ज्या विधवा किंवा काय म्हणू आपण त्याला वंचित आहेत अनेक योजनांपासून त्यांच्या त्या सतरा योजना आम्ही नक्कीच काय करू, लागू करू. म्हणजे मला या यामध्ये तुम्हाला एवढंच थोडक्यात काय करायचं आहे, सांगायचं आहे की जर आपण एकत्र आलो तर बांधवांनो आपला सुद्धा जो काही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा शंभर टक्के लागू होईल. परंतु काय शिवाजी जन्माला यावा तो दुसऱ्याच्या घरामध्ये. जवळपास अंशतः अनुदानित बांधवांची संख्या महाराष्ट्रामध्ये ही त्रेसष्ट हजाराच्या घरामध्ये आहे. त्यामध्ये बावन्न हजार शिक्षकाला वेतन मिळतंय, पण जे प्रचलित धोरणानुसार वेतन मिळायला पाहिजे ते वेतन मात्र मिळत नाही. तर या विषयी मला आवर्जून तुमच्याशी काय करायचं, हितगुज करायचंय की हे जे फोटो आहेत हे मागच्या अधिवेशनाच्या काळात होते. संभाजीनगर विभागाचे जे काही शिक्षक आमदार आहेत विक्रमजी काळे साहेब आणि जे पदवीधर आमदार आहे या ठिकाणी सतीश चव्हाण साहेब, यांच्याकडे बांधवांनो आमच्या जागण्याची टीम सातत्याने काय करते, पाठपुरावा करते. परंतु जे काही शिक्षण मंत्री आहे, जे काही अर्थमंत्री आहे, खास करून अर्थमंत्री बांधवांनो, ते प्रत्येक आपल्या निवेदनाला काय करतात माहिती का, केरीच्या टोपल्यात ते निवेदन काय करतात टाकतात. आणि या दोन्ही आमदाराला किंवा इतरही महाराष्ट्रातील या शिक्षक आणि पदवीधर आमदाराला फक्त अधिवेशनामध्ये बांधवांनो आवाज उठल्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. ज्यावेळेस ते बोलतात तर आपल्याला हसू येतं बांधवांनो, कारण उपसभापती जे काय कोल्हे मॅडम आहे त्या सातत्याने विक्रम काळे साहेब म्हणतात की सातत्याने गेले वीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, म्हणजे तुमच्या त्याच त्याच मागण्या आहे, म्हणजे तुम्ही तेच तेच कुठपर्यंत बोलताय म्हणे. म्हणजे अध्यक्षांना सुद्धा माहिती आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे. मग बांधवांनो आपले नेमके प्रश्न यांनी विधिमंडळात मांडले तरी आपले प्रश्न काय होत नाहीये, ते पूर्ण होत नाहीये. त्यामुळे याच्यासाठी कुठल्या गोष्टीची गरज आहे तर ती गरज आहे बांधवांनो एकीची गरज आहे. कशाची? उठ शिक्षका जागा हो, संघर्षाचा धागा हो. आणि जर प्रत्येकाला असं वाटत असेल की मला माझ्या हक्काचा शंभर टक्के पगार मिळाला पाहिजे, तर सगळ्यांनी आपल्यातले हेवे दावे सगळे बाजूला ठेवून काय केलं पाहिजे, एक व्यासपीठ तयार केलं पाहिजे. आता इथं मी तुम्हाला आवर्जून सांगतो की प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक नेता हा वेगवेगळ्या विचारसरणीचा, वेगवेगळ्या कौशल्याचा आहे. परंतु ज्यावेळेस एक दोन तीन चार पाच हे बोटं एक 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 जणांनी जर एखाद्याला ढकलायचा प्रयत्न केला तर बांधवांनो तो ढकलला जाऊ शकत नाही. परंतु ह्या जर हाताची, ह्या बोटांची जर वज्रमुठ केली तर आपण ती नक्कीच एखाद्याला ठोसा मारून काय करू शकतो, हवं ते मिळवू शकतो. मग आपण हे विद्यार्थ्याला सांगतो तर बांधवांनो मला सांगा तुम्ही, मग हे प्रत्यक्षात का उतरू शकत नाही? त्यामुळे मला काय करायचंय, तुम्हाला आव्हान करायचंय की उद्यापासनं नवीन शाळेचं सत्र सुरू होतंय.
शिक्षक समन्वय संघ हे असं व्यासपीठ आहे, इथं ना कोणी अध्यक्ष आहे ना इथं कोणी नेता आहे. त्यामुळे माझं नेहमी म्हणणं असतं, ज्यावेळेस एक विशिष्ट व्यक्ती एखादा चेहरा एखाद्या आंदोलनाचा बनतो ना, तर ते मॅनेज होण्याकडे ते आंदोलन जात असतं. आणि आतापर्यंत आपल्याला जे काही एवढे वर्ष लागले हे ह्या कारणानेच लागलेले आहे. त्यामुळं आवर्जून ह्यावेळेस आपल्याला खबरदारी बाळगायची आहे की कुठलाही एक चेहरा न बनता बांधवांनो सर्वसामान्य त्या आझाद मैदानावरती येऊन बसणारे जे काही शिक्षक आहेत ते त्या ठिकाणी काय झाले पाहिजे बांधवांनो, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळं आपल्यातले हेवे दावे बाजूला ठेवून सगळ्या संघटना एका व्यासपीठावर आवर्जून आल्या पाहिजे. आता राहिला प्रश्न कृती समितीचा, त्यांनी आंदोलन लावलं तर नक्कीच बांधवांनो त्यांना त्यांच्या पद्धतीने आंदोलन करू द्या. आता काही लगेच डोकं लावतील, एक शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन, एक कृती समितीचं आंदोलन, जरी बांधवांनो ते वेगवेगळं असलं तरी प्रश्न एक आहे. त्यामुळे ज्यांना कृती समितीचे विचार आवडते त्यांनी कृती समितीच्या आंदोलनात जाऊन बसा, ज्याला शिक्षक समन्वय संघाचे विचार आवडते त्यांनी त्या शिक्षक समन्वय संघाच्या बॅनर खाली येऊन बसा. कारण प्रश्न महत्वाचा आहे. काय महत्वाचा आहे? प्रश्न महत्वाचा आहे. आणि जर जमलं तर हे जे काही प्रत्येक संघटनेचे जे अध्यक्ष आहे एकाच व्यासपीठावर या. कारण काय होत असतं, दोन भाव जर असतील तर आई वडिलांना वाटणी करायला त्या दोन भावामध्ये काय होत असतं, थोडं जड जात असतं. आणि एकूण एकच जर असेल तर सहज काय करता येते बांधून वाटणी करता येते. त्यामुळं कमीत कमी शिष्टमंडळ ज्यावेळेस जाईल आपलं ते एकत्रित गेलं पाहिजे, एकत्रित ताकदीने आले पाहिजे. त्यामुळे मला आवर्जून कृती समितीच्या सर्व जिल्हाध्यक्षांना सांगायचे की उद्या शाळा सुरू होतीये, त्यामुळं आपण नुसतं व्हॉट्सअपवर फेसबुकवर गप्पा मारण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष शाळेत गेलं पाहिजे. तुम्ही म्हणता मग सर तुम्ही गेलते का? तर खरंच आम्ही आमच्या जिल्ह्यातील ज्ञानेश चव्हाण असेल, शंकर शेरे असतील, त्यानंतर आपले सदानंद लोखंडे सर असतील, त्यानंतर ओम खंडे सर असतील, मगर सर असतील, आमचे ढोकटे सर असतील, ह्या सगळ्यांनी टीम करून म्हणजे वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या संघटनेचे, काही त्रुटीचे, काही प्राथमिकचे, काही माध्यमिकचे, काही उच्च माध्यमिकचे, हे जे काही सगळे बांधव आहे यांचा एक ग्रुप करून जवळपास आम्ही एक हजार बांधवांपर्यंत पोहोचलो. आणि आम्ही त्यांना शपथ घ्यायला लावली की येणाऱ्या अधिवेशनामध्ये सतरा अठरा तारखेपासून आपण आझाद मैदानावरती शंभर टक्के संख्येने उपस्थित राहायला पाहिजे. मग आता काही म्हणतील की नेमक्या शाळा सुरू आहे, विद्यार्थ्यांचे प्रवेश करायचे, तर बांधवांनो जवळपास नऊ हजार प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आपल्या शाळा आहे. शाळा उच्च माध्यमिक विद्यालय नऊ हजार, एका शाळेचे दोन जरी पाठवले, साधारणतः शाळेमध्ये ज्युनियर कॉलेज असेल तर सहा ते आठ पर्यंत त्यांची संख्या असते, माध्यमिक विद्यालय असेल तर साधारणतः बारा ते चौदा पर्यंत शिक्षकांची संख्या असते. तर बांधवांनो, हे एका शाळेचे दोन दोन म्हणजे नऊ दोन्ही अठरा हजार तिथं शिक्षक काय होऊ शकते, येऊ शकते. माझा तर नेहमी प्रश्न असतो की ज्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व मुख्याध्यापक एकत्र येऊन ज्यावेळेस अजित पवार साहेबांकडे जातील आणि असे म्हणतील की अजित दादा, आम्ही प्रत्येक वेळेस मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तुमच्या विचारांचा शिक्षक आणि पदवीधर आमदार आम्ही निवडून देतो, त्यामुळं आमचे प्रश्न खऱ्या अर्थाने तुम्ही काय केले पाहिजे, जातीने लक्ष घालून ते सोडवले पाहिजे. याकरता बांधवांनो आता तुम्ही सुद्धा तुमच्या विभागातले जे काही शिक्षक आणि पदवीधर आमदार आहेत त्यांना सुद्धा बांधवांनो आवर्जून आता जसं बच्चू भाऊ कडून काय केलंय, आंदोलन केलंय, तसं या शिक्षक आमदारांना सुद्धा आझाद मैदानावरती उपोषण करायला आपल्याला भाग पाडायचं आहे. कारण बच्चू भाऊ त्यांच्या अनुयायासाठी जर का सात दिवस अन्नत्याग आंदोलन करू शकतो आणि हे मातबर लोक जर तीन दिवस जरी आझाद मैदानावर अन्नत्याग आंदोलनाला बसले ना, मी सांगतो तिसऱ्या दिवशी आपला प्रश्न काय होईल, मिटून जाईल. त्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की आता मी जास्त बोलत नाही. आपले मोठाडपणा, वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे नेते, त्यानंतर वेगवेगळे पक्ष हे बाजूला ठेवून आता हे शेवटचं आंदोलन असणार आहे. कारण प्रत्येकाचं वय आता साधारणतः पस्तीस ते चाळीस, काही जण पार रिटायरमेंटच्या जवळजवळ आलेले, पाच पाच वर्ष सर्व्हिस राहिलेली. मग आता तुम्ही सांगा बांधवांनो, मग आता येणारा काळ हा त्यांच्यासाठी पूर्ण काय आहे, भयावह काळ असणार आहे. कारण पन्नाशी नंतर जर परत एखादा उद्योग सुरू करायचा, तो मोठा करायचा म्हटला तर इतकी सोपी गोष्ट नसते ती. त्यामुळे आहे तोच एकत्र येऊन आपण जर लढलं तर हक्काचा पगार आपल्याला मिळू शकतो. तुम्हाला आणखी दुसरं एक उदाहरण देतो बा मी छान, म्हणजे तुमच्या डोक्यात येईल पहा. बघा, हे ह्या सर्व अंगणवाडी सेविका आहे बांधवांनो, आशा वर्कर आहे. त्या दरवर्षी दिवाळीला सगळ्या भगिनी काय करतात, एकत्र येतात आणि आझाद मैदान किंवा मुंबईच्या रस्त्यावर अशा बसतात. जोपर्यंत यांची मागणी पूर्ण होत नाही बांधवांनो, तोपर्यंत ह्या मैदान सोडत नाही. ते म्हणतात ना की नेतृत्व हे सर्वसामान्यांचं भोळ्या भाबड्यांचं केलं पाहिजे. त्यामध्ये त्यामध्ये एक संघ राहतं. आपलं कसं आहे, अतिबुद्धिवान लोक आहे, प्रत्येकाचं प्रत्येक वेगवेगळं डोकं आहे. पण जर ह्या महिला दरवर्षी जर लढून यांचा पगार मिळवू शकत्या तर मला म्हणायचं आहे की शिक्षक घरी बसून काय करणार आहे नेमकी? मला चांगलं आठवतं दोन हजार एकवीस बावीसला यांना तुटपुंजी पगार होता. आता यांचा पगार जवळपास आपल्या शिक्षकांपेक्षाही बांधवांनो जास्त पगार झालेला आहे, जास्त मानधन झालेलं आहे. त्यामुळे ह्या महिला लढू शकत्या, आपण का मागं राहतो, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका आमच्या संघटनेचा मला फोन येईल, तालुक्या नेत्याचा मला फोन येईल, ते सगळं विसरून जा. प्रत्येकाने स्वतःला एक समन्वयक म्हणून तुम्ही समोर या.
आणि शिक्षक समन्वय संघ हे असं काय आहे, एक मुक्त व्यासपीठ आहे, जो कष्ट करेल ते तेच आहे. आलं लक्षात? आमचं तुम्ही पहा, कधी कोणत्याही निवेदनावर नाव नसतं, गाव नसतं, नाव त्याची आशा पण नसते. त्याला काय पडले, हक्काचा पगार महत्वाचा आहे. पण आम्ही काय करतो, पुढे येत असतो नेहमी आवर्जून ज्या ज्या पद्धतीने आपल्याला शिक्षकाला जागृत करता येईल आम्ही त्या त्या पद्धतीने काय करतो, जागृत करण्याचं काम करतो. तिथं मैदानावर सुद्धा आला आम्ही असं काही पाहुण्यासारखं बाजूला इकडे झाडाखाली बस, इकडे बस नाही. प्रत्यक्ष तिथं मुख्य व्यासपीठ असतं, तिथं बॅनर असतं, त्या बॅनर खाली तळपत्या उन्हामध्ये पावसामध्ये बांधवांनो बेंबीच्या डेठ्यापासून आम्ही आरडण्याचं काम करतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं पाहुणे म्हणून तिथं येऊ नका. स्वतः माझा मी घटक आहे, हे बॅनर माझं आहे, हा प्रश्न माझा आहे, त्यासाठी बांधवांनो सगळ्यांनी आपण आता आलं पाहिजे. त्यामुळे उद्या शाळा सुरू होणार आहे. शाळा सुरू झाल्या की प्रत्येक शाळेचे दोन कमीत कमी दोन बांधव सतरा अठरा तारखेला आझाद मैदानावर उपस्थित राहिलेच पाहिजे. ज्याला विचार जगदाळे सरचे आवडते ना, जाऊन बसा जगदाळे सरांच्या बॅनर खाली. ज्याला बांधवांनो समन्वय संघाचे आवडते समन्वय संघाचे आहे, परंतु घरी थांबू नका. तो माणूस सुद्धा बिना चपलाचं पूर्ण पायी गेली यात्रा. मागचे जे आंदोलन झाले होते कोल्हापूरचे संचालक कार्यालयात, की त्यांनी सुद्धा बांधवांनो सहा सात दिवस अन्नत्याग आंदोलन केले. काय त्या माणसाचे हाल झाले होते. त्यामुळे आपसातले वाद विसरून गेले पाहिजे. मला जगदाळे सरांना सुद्धा सांगायचं, तुम्ही वडील झाले आहात, की आपण कसे एकत्र येऊ यासाठी आवर्जून आपण काय केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. आवर्जून तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा. तुमचे जेवढे जिल्हा अध्यक्ष आहे, विभागीय अध्यक्ष आहे, त्यांना फक्त त्यांच्या जिल्ह्यात न जाता इतरत्र, जसं आमचे ज्ञानेशभाई आता परभणीमध्ये गेले होते, त्यांनी आता बीडची मिटिंग लावली, त्यानंतर अकोल्याची मिटिंग लावली. तसे मुख्य लोकांनी काय केलं पाहिजे, आपलं मुख्यालय सोडून इतर जिल्ह्यातल्या लोकांना कशी प्रेरणा येईल, कसं एकत्र करता येईल, त्यासाठी काय केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. त्यामुळे आवर्जून ह्या मिटिंग घेताना काही त्रुटीतले बांधव, काही प्राथमिकचे, काही माध्यमिकचे, काही उच्च माध्यमिकचे, काही अघोषित मधले राहिलेले, हे सगळ्यांचे प्रश्न आपले लोकत्र एकत्र घेऊन आता काय केलं पाहिजे, दोन दिवसामध्ये शाळा टू शाळा जाऊन प्रत्येक मुख्याध्यापकाला विनंती केली पाहिजे, तुमच्या शाळेचे दोन कोण आहे ते पाठवून द्या, आम्ही तिथं आवर्जून प्रत्येक जिल्हावाईज शाळेची यादी लावणार आहे. कारण येणाऱ्या काळात जर का काही प्रश्न राहिले, मग ती कृती समिती असेल किंवा समन्वय संघ असेल, तर हे तुमच्या पाठीमागं मग उभा राहतील. नाही तर ज्या वेळेस अनुदान येतं तर जिल्हा परिषदला जे शाळेचे शिक्षक कधी येत नाही तिथे त्यांचा पहिला नंबर असतो, आणि कधी प्रश्न पडला, त्यांचे काही प्रॉब्लेम आले तर हे आपले बांधव तिथं लढायला जातात. तर त्यामुळं बांधवांनो आता आवर्जून ह्यावेळेस सुद्धा नाही का जे आझाद मैदानावर येतील अशाच्या संकटामध्ये आपण गेलं पाहिजे. कारण जे लोक येतच नाही त्या आंदोलनातून, त्यांच्यासाठी मरमर करून काय उपयोगाचं आहे, माझं सरळ सरळ म्हणणं आहे. त्यामुळं आवर्जून जास्त मी काही बोलत नाही, फक्त एकच सांगायचंय की एकी ठेवा, एकीना या जरी काही लोकांच्या चुका झाल्या मागच्या, त्याला आता ती ह्या चुका काढायची ही ती वेळ नाही. आलं लक्षात? कारण प्रत्येकामध्ये काही ना काही वेगवेगळे बलस्थानं आहे, काही ना काही त्यांच्यामध्ये चांगले कौशल्य आहे. आपल्या प्रश्न मिटवण्यासाठी त्यांच्या बलस्थानाचा, त्या कौशल्याचा आपण काय करून घेऊया, वापर करून घेऊया. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटूया आजाद मैदान मुंबई येथे. इन्कलाब जिंदाबाद.